सर्व स्तोत्र मंत्राची एकदा प्रॅक्टिस घेऊया. ज्यांनी video सेंड केलेला नाही आहे त्यांनी video लवकरात लवकर मला सेंड करायचा आहे आपल्या नावा आणि ठिकाणासकट. तुमचा रिझल्ट, तुमची जी लास्ट डेट आहे पाठवण्याची, video पाठवण्याची, तर पंधरा तारखेला तुम्हाला लास्ट डेट आहे. म्हणजेच लास्ट दिवस दिवसापर्यंत तुम्ही video पाठवू शकता पंधरा तारखेपर्यंत. ठीक आहे. तर तुम्ही लवकरात लवकर video पाठवा. मी तुम्हाला पॉम्पलेट दिलेलाच आहे, बघितलं नसेल तर यूट्यूबवरती पोस्ट केलेली आहे, तसंच ग्रुपवरती सेंड केलेलं आहे. ते पूर्ण अटी नियम अटी वाचून तुम्ही video बनवू शकता. चला प्रॅक्टिस करूया. जर तुम्हाला video बनवायला याची याचा मदत होईल तुम्हाला. पहिल्या श्लोकापासून मी स्टार्ट करणार आहे. प्रत्येक श्लोक तुम्हाला माझ्यासोबत म्हणायचं आहे. उठल्या उठल्या म्हणायचा श्लोक. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदं, प्रभाते करदर्शनम. श्रीकृष्ण वंदन. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आंघोळीच्या वेळी म्हणायचा श्लोक. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी, जलेस्मिन् सन्निधिं कुरु. गायत्री मंत्र. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री गणेश वंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यानंतर श्री गुरुवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. त्यानंतर जेवताना म्हणण्याचा श्लोक घेऊया. वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. ज्यांनी कोणी जॉईन केलाय त्यांनी आपलं नाव कमेंटमध्ये सेंड करायचं आहे. Then आपण संध्याकाळची प्रार्थना घेऊया. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा ते ओ मध्यान रात. घरातली पीडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येओ. मुला बाळांना सुखी ठेव, मुला बाळांना सुखी ठेव.
श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं तृतीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णतटास्तकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्या पठेन्नर न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयते तत्स विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादत. इति श्री नारद पुराणे संकटनाशनं श्री गणेश स्तोत्रं संपूर्णम्. Then आपण सूर्यनमस्काराच्या आधी किंवा सूर्याला जल अर्पण करताना मी तुम्हाला सूर्याची जी बारा नावं सांगितली होती ते घेऊया. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम पूषणे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मरीचये नमः. ओम आदित्याय नमः. ओम सवित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम श्री सवितृ सूर्यनारायणाय नमः.
बघा, सूर्यनमस्कार का करायचे, त्यांचे काय काय फायदे आहेत हे मी तुम्हाला सांगितलं आहे, बरोबर. त्यानंतर आपण सण सुद्धा बघितले आणि काल आपण हे बघितलं होतं आपला देश, त्याच्यातले वेगवेगळे राज्य, तिथल्या राजधान्या, त्यांची राजधानी. त्यानंतर तुम्हाला मी हे सुद्धा सांगितलं होतं की कोणत्या ठिकाणी कोणत्या गोष्टी प्रसिद्ध आहेत, बरोबर. तर आज आपण सर्वात आधी हनुमान चालीसा घेणार आहोत. बघा, जेव्हाही आपल्याला घाबरायला होतं, आपल्याला भीती वाटते, तेव्हा सगळ्यात सोपा आणि सगळ्यात चांगला उपाय म्हणजेच आपण हनुमान चालीसा म्हटलं पाहिजे, बरोबर. बजरंगबली हे आपलं रक्षण करतात नेहमी, म्हणून आपल्याला जेव्हाही के जेव्हा केव्हा भीती वाटत असेल, अस्वस्थ वाटत असेल, तर आपण काय म्हणायचं आहे, हनुमान चालीसा. तर ती कशी म्हणायची हे मी तुम्हाला सांगते. म्हणजेच आपण माझ्या मागे तुम्हाला ते म्हणायचं आहे. Then तुम्हाला मी त्याचं video किंवा त्याचं स्क्रिप्ट तुम्हाला मी सेंड करेल, ते तुम्ही पुन्हा पुन्हा म्हटलं की तुमचं आपोआप लर्न होईल. हनुमान चालीसा छोटी असते, ती नेहमी आपल्या स्वतःजवळ बाळगली पाहिजे आपण. तर सुरुवात करूया आपण. माझ्या मागे तुम्हाला म्हणायचं आहे. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी, बरनउँ रघुबर बिमल, जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. बघा, नाही बोलता येत असेल तर निदान ऐकण्याचा प्रयत्न करा. पहिला दिवस आहे त्याच्यामुळे थोडंसं अवघड वाटतं. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. माझ्या मागे म्हणायचंय. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरण बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मूंज जनेऊ साजे.
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतै सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही.
दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हांकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोहि अमित जीवन फल पावे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा.
तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमंत से सब सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमंत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महडेरा. पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. तर अशा प्रकारे हनुमान चालीसा तुम्ही वाचू शकता. तुम्ही वाचन जरी केलं तर खूप चांगलं, म्हणजेच नुसतं वाचन जरी केलं तरी तुम्हाला फायदा होईल. आणि जसं जसं तुम्ही रोज रोज वाचाल तसं तसं तर तुमचं लर्न होत जातं, म्हणजे आपोआप शब्द यायला लागतात पुढचे. म्हणून वाचन तरी करत चला किंवा मोबाईलवर लावून ऐकत तरी चला. यामुळे काय होतं, नेहमी नेहमी कानावरती पडल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीची सवय होते, बरोबर. स्कूलमध्ये जर तुम्हाला एखादी पोयम शिकवली तर ती कधी कधी तुम्हाला लर्न करायची गरज पडत नाही, कारण जर शिक्षकांनी तुमचे शिक्षक तेच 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 पुन्हा रोज रोज घेत असतील तर ते तुम्हाला काय होतं, तोंडपाठ होतं आणि लगेच लगेच तुम्ही बोलायला लागतात, बरोबर. तर आज आपण हनुमान चालीसा सुद्धा घेतली आहे. ही हनुमान चालीसा तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जेव्हा घाबरायला होत असेल, अस्वस्थ वाटत असेल, भीती वाटत असेल तर त्यावेळी तुम्ही म्हणायचं आहे, तुमची भीती नाहीशी होते, तुम्हाला घाबरायला होत नाही. आणि असंही जनरली तुम्ही संध्याकाळी हे हनुमान चालिसा जेव्हा तुम्ही शुभम करोती म्हणता तेव्हा तुम्ही ही म्हणू शकता. जे काही live आहेत तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नेम सेंड करा प्लीज आणि एक video ला नक्की लाईक करा. तर बघा, काल आपण भारतातले वेगवेगळे राज्य बघितले होते, त्याच्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या होत्या. मी ते सेंड सुद्धा केलंय तुम्हाला, पोस्ट व्हॉट्सअपवरती सेंड केला, मी यूट्यूबवरती सुद्धा पोस्ट टाकेल जे यूट्यूबवरती live आलेले आहेत त्यांच्यासाठी, तर ते तुम्ही नक्की चेक करा एकदा. तर आज मी तुम्हाला गणपती बाप्पाची गोष्ट सांगणार आहे. बघा, तुम्हाला गणपती बाप्पाला बुद्धीची देवता का म्हटलं जातं, तर ही गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, एकदा शंकर आणि पार्वती माता हे सर्व बसलेले होते. तिथे भगवान नारायण सुद्धा होते आणि सर्व बसलेले असताना कार्तिकेय आणि गणपती बाप्पा यांच्या यांच्या दोघांमध्ये शर्यत लागते की पूर्ण विश्वाचे तीन चक्र तीन परिक्रमा मारायच्या आहेत, म्हणजे तीन फेऱ्या मारायच्या आहेत पूर्ण विश्वाच्या. तर त्या दोघांमध्ये असं ठरतं की जो जास्त बुद्धिमान असेल तो लवकर इथे परत येईल, जो शर्यत जिंकेल तो बुद्धिमान म्हणून घोषित होईल, म्हणजे तो बुद्धिमान असेल. तर दोघांमध्ये शर्यत लागते. तसं दोघं जण आपल्या आई वडिलांचा म्हणजे भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद घेतात आणि आपल्या आपल्या वाहनांवरती स्वार होतात. तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पाचं वाहन काय आहे? उंदीर. आणि कार्तिकेय भगवानांचं वाहन आहे मोर. तर दोघंही आपल्या वाहनांवर स्वार होतात. तसंच कार्तिकेय भगवान खूप लवकर तिथून निघून जातात, म्हणजेच परिक्रमा मारण्यासाठी, आणि गणपती बाप्पा तिथेच थांबतात आणि आपल्या आई वडिलांच्या पाया पडून नमस्तांना नमस्कार करून त्यांच्या भोवती तीन फेऱ्या मारतात. कोणालाच समजत नाही की ह्या गणपती बाप्पा काय करत आहे, यांना तर जायचं आहे पण हे तर इथेच फे म्हणजेच परिक्रमा करत आहेत, फेऱ्या मारत आहेत. ते तीन फेऱ्या मारतात आणि त्यांना नमस्कार करतात. तेव्हा भगवान शंकर त्यांना विचारतात की तुम्हाला विश्वाच्या परिक्रमा करायच्या आहे, आमच्या नाही. तर तेव्हा गणपती बाप्पा त्यांना उत्तर देतात की माझं जे विश्व आहे ते तुम्हीच आहात, म्हणजेच तुम्ही माझे आई वडील आहात, माझ्यासाठी पूर्ण विश्व हे तुम्हीच आहात, तुमच्यापेक्षा दुसरं विश्व काय असू शकतं. तेव्हा भगवान शंकर खूप खुश होतात आणि त्यांना वर त्यांना वर देतात की तुम्हाला यापुढे बुद्धीची देवता म्हणून सुद्धा पूजलं जाईल. आपण गणपती बाप्पाची पूजा करतो विघ्नहर्ता म्हणून, म्हणजेच कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून सगळ्यात आधी कोणतंही काम सुरू करताना सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो.
का तर कोणतंही विघ्न त्याच्यामध्ये येऊ नये म्हणून. बुद्धिदाता गणपती बाप्पाला म्हटलं जातं. का तर ते बुद्धी बुद्धीची देवता आहेत. आणि तीच गोष्ट मी तुम्हाला आज सांगितली आहे. कार्तिकेय महा भगवान परत आल्यानंतर त्यांना विचारतात की तुम्ही एवढ्या लवकर कसे आलात, हे कसं शक्य आहे? तर त्यांनी सांगितलं की म्हणजेच भगवान शंकर त्यांना सांगतात की त्यांनी आमच्या भोवती परिक्रमा मारली, म्हणजेच त्यांच्या आई वडिलांच्या. तर आपल्या आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात आपले आई वडील आणि त्यांना त्यांना नेहमी तुम्ही नमस्कार केला पाहिजे. जसं गणपती बाप्पाने केला तेव्हा कार्तिकेय महाराज विचारतात की तुम्ही मग तुम्ही काहीतरी घोड केलेला आहे नक्कीच, मला सांगा तुम्ही रस्त्यामध्ये काय काय पाहिलं? तर भगवान गणपती बाप्पा त्यांना सर्व काही सांगतात. मी हिमालय बघितला, हिमालयाची चोटी बघितली, त्याच्यानंतर नद्या बघितल्या, सर्व काही सांगतात. तेव्हा कार्तिकेय भगवानांना विश्वास पटतो की नाही, खरंच हे बुद्धिमान आहेत माझ्यापेक्षा. आणि कार्तिकेय महाराज त्यांना सांगतात की हो, तुम्ही बुद्धिमान आहात, तुम्ही बुद्धीचे देवता आहात. तस अशा प्रकारे गणपती बाप्पा यांना बुद्धीची देवता म्हटलं जातं. तर बघा, गणपती बाप्पाची पूजा करणं हे खूप चांगलं आहे. आपल्याला बुद्धी प्राप्त होते. त्याच्यानंतर आपल्या कोणत्याही कामामध्ये विघ्न येत नाही, म्हणजे संकट येत नाही. संकटमोचन सुद्धा गणपती बाप्पाला म्हटलं जातं. का तर आपलं संकट, आपल्यावर येणारं कोणतंही संकट निवारण्यासाठी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो. तर तुम्हाला रोज मी आतापर्यंत तुम्हाला रोज सांगत आले की वेगवेगळ्या चांगल्या सवयी तुम्हाला लावून घ्यायच्या आहेत. तर मी खूप साऱ्या चांगल्या सवयी तुम्हाला सांगितल्यासुद्धा आहेत आणि त्या मला वाटतं तुम्ही आत्मसात केल्या असतील. काही ना काही सुरुवात तुम्ही केली असेल. सकाळी सकाळी नमस्कार करणं, श्लोक मंत्र म्हणणं, आंघोळ करणं, फिरायला जाणं, त्याच्यानंतर घरात घरातले लाईट फॅन काम नसताना बंद ठेवणं, तर अशा वेगवेगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर आपण पर्यावरणपूरक एक ॲक्टिव्हिटी घेतली होती सीड बॉल बनवण्याची. तर आता तुमचे सीड बॉल वाढले असतील तर ते तुम्ही नेम नीट जपून ठेवा आणि जेव्हा पावसाळा लागेल तेव्हा आपल्याला त्याचं बीजारोपण करायचं आहे. ते नक्की करा आणि केलं तर मला फोटो नक्की सेंड करा व्हॉट्सअप ग्रुपला. व्हॉट्सअप ग्रुपला नसाल तर ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जॉईन व्हा आणि तिथे तुम्ही ते सेंड करू शकता. तसंच तुम्हाला मी काही सवयी रिप्लेस करायच्या सांगितल्या होत्या. प्लास्टिकच्या बॉटलऐवजी स्टीलची बॉटल वापरा. प्लास्टिक डिस्पोजल ग्लास, डिस्पोजल चमचे वापरण्याऐवजी आपलं स्टीलचा चमचा, स्टीलची प्लेट हे वापरा. त्याच्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी ज्या आपल्या घरामध्ये येतात आणि त्या त्यांचा वापर झाल्याच्यानंतर त्या फेकून न देता त्यांचा दुसरा अजून काय वापर करता येईल हा तुम्ही शोधा. तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार त्याला तुम्ही डेकोरेटसुद्धा करू शकता आणि पुन्हा वापरात आणू शकता. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. आता उद्या आपण पूर्ण रिकॅप घेणार आहोत. आणि हो, कॉम्पिटिशनचं सांगायचं झालं तर <clears throat> स्पर्धेची तारीख होती अकरा ते पंधरा. तर पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या गटानुसार, मला वाटतं गट एक आणि गट दोन, गट पहिला आहे चार ते सात वर्ष, आणि गट दुसरा आहे आठ ते बारा वर्ष. तर वेगवेगळ्या गटांना त्यांना पॉसिबल होईल असेच श्लोक मी दिलेले आहेत, तर ते नक्की ट्राय करा. श्लोक एकदा दोनदा म्हणून आता त्याच्यासाठीच आपण प्रॅक्टिस घेत आहोत. तुमची प्रॅक्टिस होते आहे, तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा, video बनवा आणि मला सेंड करा, तुमचं नाव सेंड करा. बघा, जर मी पॉम्पलेटमध्ये दिलेलंच आहे ते तुम्ही वाचू शकता, पण पुन्हा एकदा सांगते की जर का तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट दिलं जाईल, ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांच्यासाठी ऑनलाईन सर्टिफिकेट आहे. Then ज्याचा फर्स्ट, सेकंड आणि थर्ड आणि दोन्ही गटांमधून वेगवेगळे नंबर काढले जातील. पहिल्या गटातून तीन नंबर आणि दुसऱ्या गटातून तीन नंबर असे सहा नंबर काढले जातील आणि या सहा विद्यार्थ्यांना, सहा मुलांना गुड हँडरायटिंगचा क्लास तीन दिवसाचा फ्री दिला जाईल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला हिंदी कसं लिहायचं, प्रत्येक अक्षर कोणत्या स्ट्रोकने काढायचं हे शिकवणार आहे. Then English print handwriting कशी काढली जाते हे सुद्धा शिकवणार आहे. फ्री कोर्स तुम्हाला भेटणार भेटणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा आणि नक्की video सेंड करा. सो आजच्यापुरती एवढंच ठेवूया आणि I hope की तुम्ही या सर्व गोष्टी पाळत असाल, तुम्हाला आवडत असेल. व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. सो पुन्हा भेटूया उद्या. उद्या आपण रिकॅप घेऊन म्हणजेच पूर्ण श्लोक मंत्र पुन्हा म्हणून श्रीकृष्ण भगवानांच्या वेगवेगळ्या गोष्टी ऐकणार आहोत. तुम्हाला माहिती आहे श्रीकृष्ण भगवान खूप नटखट होते, त्यांच्या लहानपणीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी आपण बघणार आहोत. तुम्हालाही काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. Then आपण भेटूयात उद्या. So take care and bye.